पहिला प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक पहिला, रोमन संख्या चिन्ह लेखन पद्धतीत 19 ही संख्या कशी लिहाल? तर पर्याय दिलेले आहेत पहा. पर्याय पहिला XV 4 वेळेस आय, दुसरा पर्याय XIV, तिसरा पर्याय XIX आणि चौथा पर्याय आहे IXX. तर याचं उत्तर काढण्याआधी तर पहा, पर्याय क्रमांक जो पहिला आहे त्याच्यामध्ये काय आहे, XV आणि 4 वेळेस आय दिलेला आहे, म्हणजे इथंच हा पर्याय चुकीचा दिलेला आहे. आय हे 4 वेळेस लिहू शकत नाहीत आपण, एक्स आणि आय हे आपण जास्तीत जास्त 3 वेळेस लिहू शकतो, असं आपल्याला 2 नंबरच्या नियमामध्ये आपण शिकलेलो आहोत. तर आपले जे व्हिडिओ पाहिले नसतील, रोमन संख्यावरती आपण 17 व्हिडिओ बनवले आहे, तर ते व्हिडिओ सविस्तर पहा आणि समजून घ्या. त्यानंतर हा स्वाध्याय नंबर 1.1 तुम्हाला चांगला लक्षात येईल. आपल्याला दिलेले आहे 19 ही संख्या आपल्याला रोमन संख्या चिन्हामध्ये कशी लिहितात असं विचारलेलं आहे. तर पहा, 19 म्हणजेच काय आहे, 10 अधिक 9. आपण 19 ह्या संख्येची फोड केली तर 10 अधिक 9 आले. तर 10ला आपण काय म्हणतो, 10ला एक्स म्हणतो आणि 9ला आपण हे I x अशा पद्धतीनं लिहितो. म्हणजेच काय लिहिलेलं आहे आपण, आय हे डाव्या बाजूला लिहिलं आहे, म्हणजेच मोठ्या संख्येतून जर डाव्या बाजूला लिहिली कोणती संख्या तर ती मोठ्या संख्येतून वजा केली असा त्याचा अर्थ होतो. म्हणजेच 9 काय मिळाला आपल्याला, I x. म्हणजे चला लिहून घेऊयात. तर खाली 19 बरोबर 10 अधिक 9 म्हणजेच 10 म्हणजेच एक्स अधिक I x, म्हणजेच काय मिळालं आपल्याला, म्हणून 19 ही संख्या आपण काय लिहिली, XIX. तर पहा 19 काय आलेला आहे, XIX. तर पर्याय नंबर तिसरा आहे पहा, XIX. तर पर्याय नंबर तिसरा बरोबर आहे.